हे कवाटमध्ये असं मीठ टाकले, असं बोटाने हलवायचं हलवायचं हलवायचं, चपा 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 चपाचा हात घालून आणि आणि हे असं असं मीठ टाकून, मीठ चटणी मीठ चाट मसाला. दात आंबलाय माझा म्हणून हे असं गर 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 कर मस्त मिक्स करून घ्यायचं मीठ चटणी. तोंडाला पाणी सुटत असेल तर घेऊन खावा, कारण का मी नाही देऊ शकत त्यामुळं. आणि असंच करून खा, बोटांना खायची मजा वेगळी. या असं हे झालं, दात पूर्ण आंबले ते आंबट लागते का, पण माझ्याकडे मीठ थोडं होतं, कैरीच राहिलेलं, त्यामुळे जास्त टाकलं नाही. तुम्ही जरा जास्त टाकून खा, लय होते. आम्ही आज आलो तुळापूर संभाजी महाराजांच्या तिथं. बरेच दिवस झाला आम्हाला इथं यायचं होतं, पण आज योग आला. तर तुम्ही पण या, लय भारी वाटते, एकदम मस्त वाटते. तर ब इथं अर्धा तास बसून आम्ही जाणार आहे. बरेच दिवस म्हणजे लय दिवसापासून इच्छा होती यायची तुळापूरला, पण फायनली आज पूर्ण झाली. असं निवांत बसून खतम होत आले. त्यातले विशेष म्हणजे हे राहिलेले जे गाभ आहे ना तो नंतर गोड गोड लागतो. त्याचं पहिला बेबी आहे त्या जरा आंबट लागतं. असं खडू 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 नाकानं ते गोड लागतं. पण इथंच घेतलं आणि इथंच फोडून खाल्लं. घर दुसरं नेणार आहे.
कैरी तर आधीच खाऊन घेतली. आंबट चिंबट खायला मजा येते, नंतर भाकर नाही खाता येत, पण तरी पण. जसं अक्क कवट मी एकटीने खाल्ले, ह्यांना काय खाऊ वाटत नव्हतं. आणि घरी घेतला अजून जाताना एक कवट दोन आणि मी कैरी घेऊन जाणार आहे. चिंचा पण आहे तिथं, चिंचा तर आपल्या इथं पण आहे त्या, पण गोडवाल्या आहेत त्या कशा काय माहीत नाही. आपल्या इथं आहेत त्या आंबट आहेत त्या.